नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 22 डिसेंबर 2025. तर कालपासून आपल्या राज्यामध्ये काही अंशी काही भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे आणि आज उद्या पण ढगाळ वातावरण निर्माण होईल व ढगाळ वातावरण येईल. यामध्ये पावसाची शक्यता आहे का, आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. आणि तापमान आणि पुढील अंदाज. तर या भागामध्ये थोडेसे नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. अंशतः ढगाळ वातावरण म्हणजे खार आल्यासारखं ढगाळ वातावरण. पण या ढगाळ वातावरणामध्ये वाढ होणार का आहे का, तर त्यामध्ये ह्या भागामध्ये ढगाळ वातावरण, अकोला, अमरावती म्हणजे खार आल्यासारखं ढगाळ वातावरण, या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही आहे. त्यामध्ये एक थेंब देखील पाऊस पडणार नाही. तर बीड, लातूर या भागामध्ये अजून थोडे जास्त ढगाळ वातावरण आहे, म्हणजेच खार आल्यासारखे, पण इतर भागापेक्षा जास्त, म्हणजेच या भागात इतर भागापेक्षा जास्त. सर्वत्र ढगाळ वातावरण नाही राज्यामध्ये, काही काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तर ह्या भागामध्ये थोडेफार ढगाळ वातावरण आहे. तर बीड, लातूर, परभणी या भागामध्ये देखील एक थेंब देखील पावसाची शक्यता पण नाही आहे. तसेच नांदेड या जिल्ह्यामध्ये नाही. एकंदर जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये फक्त अंशतः ढगाळ वातावरण हे थंडीमुळे ढगाळ वातावरण आलेले आहे की जे इकडचे उत्तरेकडची हवा आहे, उत्तरेकडच्या हवेमुळे आणि हवेमुळे काय झालं, थंडीची लाट आलेली आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. संध्याकाळी थंडी येत आहे जास्त, दिवसात सरासरी ढगाळ वातावरण जास्त नसल्यामुळे किंवा पावसाचा गेली 2 महिन्यापासून पाऊस नसल्यामुळे दिवसा थंड हवा किंवा थंडी वाढत नाही दिवसाची, त्यामध्ये दिवसाचं टेम्परेचर सरासरी होतं, पण संध्याकाळची थंडी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि एकंदर जर पाहिलं तर पूर्ण डिसेंबर हा महिना कोरडा जाणार आहे, आपण तसं सांगितले होते. आणि डिसेंबर कोरडा जाणारच आहे. आणि असे बदल जे होत असतात की ते अंशतः ढगाळ वातावरण 4-8 दिवसाला किंवा 15 दिवसाला अंशतः ढगाळ वातावरण येतच असतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही आहे. पण आता आपला अंदाज जे आहे मान्सूनचा अंदाज शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी मान्सूनचा अंदाज 25 डिसेंबर रोजी देणार आहे. तुम्हाला मी अगोदरच 1-2 महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे की 25 डिसेंबर रोजी देणार आहे मी मान्सूनचा अंदाज. आता 25 डिसेंबर यायला फक्त आता 2 ते 3 दिवसच बाकी आहेत. आज 22 डिसेंबर आहे. तर तापमान जर पाहिलं तर तापमान सरासरी तापमान आहे 6-7 अंश सेल्सिअसपर्यंत अहिल्यानगर, नाशिक या भागामध्ये गेलेलं आहे. तर मराठवाड्याच्या काही भागामध्ये 7 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे, काही काही भागामध्ये. तर ह्या भागामध्ये काही 7 अंश सेल्सिअसपर्यंत, इकडं 12-13 अंश सेल्सिअसपर्यंत. एकूण जर पाहिलं तर 6-7 अंश सेल्सिअसपर्यंत मराठवाड्यामध्ये सुद्धा तापमान काही भागामध्ये आहे, मराठवाडा किंवा विदर्भाच्या काही भागामध्ये आहे आज. आणि ही तापमानामध्ये एकूण जर पाहिलं तर तापमान बी सरासरी कमी अधिक कमी अधिक 7, 7, 6, 4, काही एक मागलचे 2-3 दिवसा 4-5 दिवसापूर्वी 4 अंश सेल्सिअस पर्यंत सुद्धा आलेलं होतं. 10-12 दिवसापूर्वी 4 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान आलेलं होतं एका ठिकाणी.
तर पुढील सुद्धा तापमानामध्ये संध्याकाळच्या तापमानामध्ये सुद्धा वाढ होणार नाही, जे आहे तीच राहणार आहे. त्यामध्ये थंडी अजून पुन्हा याच परिस्थितीमध्ये राहण्याची शक्यता आहे या डिसेंबरमध्ये. तर हा झाला आपला डिसेंबर महिन्यामधीलचा हवामान अंदाज. धन्यवाद.